Three, two, one.
मीच तो, मीच तो.
ओरिजिनल माणूस, खंबीर नेतृत्व, बेवड्यांचा बुलंद आवाज, ज्यांच्या नावाने ज्यांच्या नावाने चांगल्या चांगल्या यांचीच लागते वाट, ज्यांचं नाव जरी ऐकलं ना तर शेवट पोरगच काय तर काय कुत्रा सुद्धा त्यांना भेट नाही.
काय?
असाच राजविंदा नेतृत्व, ओरिजिनल माणूस आप्पासाहेब शेंगदाण्यांचा
विजय असो.
पण ठरवलं आजपासून दारू बिरू बंद. आता आपण डायरेक्ट चंद्र गाठायचा, जेणेकरून लोकांनी बोटात तोंड घातली पाहिजेत.
काय?
सॉरी, बोट तोंडात बोट घातली पाहिजेत. चला.
अरे तुम्हाला माहिती आहे का?
काय रे?
अरे ते शेंगदाणे आप्पा काय वेड्यागत बरायला लागले.
ती बेवड.
अरे हो तर.
आणि असं काय म्हणते ती?
अरे कळल तुम्हाला लवकरच.
ए, पुढे बघ, पुढं.
अरे फडा काय फडा, तुझं काय आहे मध्ये?
मध्ये जाऊ दे, पुढे बघ.
ए आप्पा, ए आप्पा, ए!
ए, आलो रे.
ए थांब थांब.
आप्पाने काय सकाळ सकाळ नाही मारलं.
आप्पा,
ओ आप्पा थांबा, ओ आप्पा, ओ आप्पा थांबा, ओ आप्पा.
आप्पा थांबा. ए आप्पा, आप्पा थांबा की.
कोण आहे रे या आप्पाची वाट अडवती? पायचा ना राहणार त्याला.
ए आप्पा आम्ही आहे.
अतिच्या तुम्ही हवे.
हा एवढ्या टेचात नक्की चाललाय कुठे?
कुठे जाणार? नाईन्टी प्यायला. ओ आप्पा,
याला हाना पहिला हरामखोराला. नाईटी बिटी बंद आजपासनं. आता आपण डायरेक्ट निघालो चंद्रावर आणि समध्या गावाला सांगणार यो आप्पासाहेब बरमुडे कोण आहे तो.
आप्पा शेंगदाणा ना?
हा, ती वयोमानाचं कधी होत रे, समजून.
बर बर,
भरती जाऊ द्या, आज तुम्ही जावा घरी, तुमची तयारी करा सगळी, तोपर्यंत आम्ही बी आमची तयारी करून
हम्म हम्म
होय
येतो.
हम्म निघा.
चला रे.
ए चेंदे, काय करतेस?
सायकलला चिड्डी घालतोय. अरे दिसत नाही सायकल बसतोय ते.
ए चाप रे, त्या आप्पाला काय केलं ते सांग पहिल्यांदा.
मी कुठं काय केलंय तेव्हा ते?
काल काल मी माळा बघितलाय तुला आप्पा बर. सांग खरं खरं काय असेल.
कोणाला सांगणार नाही.
नाही सांगत.
अरे काल ते आप्पा माळाला बसलेलो, एकटंच बसलेलो आणि नुसतं बसलेलो नव्हतं बरं का, नाईन्टी मारत होतं. मला दया आली, मग मी आप्पाला इंग्लिश दिली.
अरे ती इंग्लिश दिली ती बरोबर आहे, खरं ते आप्पा कस करताय बघितलंयस का?
असं काय झालं त्या आप्पाला?
अरे मी बाल्या तिने सकाळी माळावर गेलेलो तेव्हा ते आप्पा एकदम टेचात चालत होतं.
होय,
आणि काय म्हणलं माहितीये का?
काय सांगतोय? हा
काय म्हणलं माहितीये का?
काय
म्हणलं आता मागं पुढे बघायचं ना, डायरेक्ट चंद्र गाठात चंद्र.
चंद्र?
हो.
मग आता
मग आता काय नाही, आप्पाला सांगितलंय तुम्ही घरी जावा, तुमची काय असेल ती तयारी करा, तोवर आम्ही आम्ही बी तयारी करून येतो.
खरंच काय?
हो तर.
मग काढायची का आप्पाची मिरवणूक
काढायची की, तेवढाच टाइमपास आपल्याला.
असं म्हणतोयस?
हो.
जाऊया का मग?
जाऊया की.
आणि आप्पाचं इमान
विमान काय आणा येईल कुठनं तरी.
तर चल.
आप्पा, आप्पा झालं का? आप्पा
अरे थांब की जरा, जरा वाईट आवडती की लका चंद्रावर जायचं आहे.
आपल्याला काय पोरगी बघायला येत आहे वे?
अरे थांब की जरा, तुला लय काळजी झाल्यावर आवडती की का, थांब की जरा.
ब्रँडच दिसते
कसं दिसतोय?
कट्टाच.
ओके ना? चल. बाला म्हणलंय का आप्पा येईल, पण येतंय का नाही जरा शंका आहे.
अय, ते आप्पा आले.
या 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 आप्पा साहेब नमस्कार.
नमस्कार
या या
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
या. काय मग जायच होताय चंद्रावर?
मग काय तर एवढं धाडस केलंय गुरी या आप्पासाहेब फुटाण्यानं.
यायला. अहो आप्पा, फुटाने का शेंगदाणे एकदा फिक्स ठरवा बरं का तुमचे.
तू काय राहताय? बर आप्पा, तयारी कुठपर आली तुमची?
माझी सगळी तयारी झालेली आहे, तुमची कुठवर आले?
होय. अक्षा, ते आप्पांचं इमान आण रे इमान.
आलं रे चिने.
हॅलो.
आप्पा, कसा आहे विमान?
ए यार, खाली सोडा. ए, थांबे, थांबे. ए, खाली सोड. ए, थांबे.
बस विमानावर. कसा आप्पा, विमान कसं आहे?
मस्त मस्त आहे ना?
जरा अन्या.
थांबे, ओ, थांब की, थांब की, थांब की, थांब की, जरा थांब. ओ अप्पा, केंद्रावर गेलाय का नाही? उड्या मारायला उड्या माराय तुम्हाला येते का उड्या मारायला?
मग एकेकाळी काय उड्या मारायचो मी, सगळं गाव म्हणायचं.
बेवडा बेवडा बेवड्या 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 बेवड्या.
व्यापार रे हा एवढा म्हणतोय रे बा. कोण आहे रे तो?
हो का ह्यो चेंदे. हो का अप्पा, मी काय
याचं तोंड पहिला बंद करा, नाहीतर याला माझ्या पायजामाचं गोडाव मारीन.
आप्पा, शांत घ्या, शांत. किती कटते शांत.
बर निघायचं म्हणताय?
चला
चला.
चला मग.
चला.
थांबा की. होय! सगळं झालंय का? मिरवणूक सुरू करायची का?
एक लिमिट, एक लिमिट. हे बघा आप्पांचे हॅमलेट.
आ, जाऊ दे.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. इधर टोपी काढ रे.
अंगा असा.
ओके, चला.
अग मंगळवारी भक्तदारी, अग देव देव तुझा का केला केला, अग भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव घ्यायला.
होय भावा, गाणं वाजव. होय भावा, गाणं वाजव.
अग ला ला ली ला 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 ला.
R J Ravi.
ला ला ली ला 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 ला.
सुखात ठेव ग याला. अग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
R J Ravi.
त्यांना आमचा मुक्काम इथपर्यंत आहे. आता तुम्ही तुमच्या मार्गाने आणि आम्ही आमच्या मार्गाने. हो का? तुम्हाला चंद्राव काही अडचण आली तर डायरेक्ट फोन करा. फोन आहे ना?
मोस्कार दे, तिथं फोन चालतोय.
बरं असून दे, तुमच्या मार्गे तुम्ही जावा, आम्ही आमच्या मार्गे जातो. जाऊन दे रे.
नमस्कार. नमस्कार.
आप्पांच्या नावाने, आप्पांच्या नावाने.
इथं आप्पाची सायकल आहे.
तर आप्पाची सायकल हित कशी?
अयो देव बघा, बेवड्यांचं बुलंद आवाज, आप्पासाहेब शेंगदाणे.
गावात आप्पा
आप्पा,
अय आप्पा, इकडे बघ.
इकडे कुठं?
आप्पा, आप्पा,
कोण आप्पा?
हा इकडे कुठे आहे? चंद्राव गेलेला ना?
कुठला चंद्र?
आई चढ काय राव आप्पा.
जरा.